फक्त जे साल आहे ते माझ्याकडे द्या सगळ्यांनी. साल एकत्र ठेवा. आपण आपण मराठा आहोत. साल कुठेही टाकू नका, माझ्याकडे द्या.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जीतेंगे भाई जीतेंगे, जरांगे, हम सब जरांगे जीतेंगे भाई जीतेंगे, जीतेंगे भाई जीतेंगे,
हम सब जीतेंगे. हम सब जरांगे हम सब जरांगे.
एकोणतीस ऑगस्ट सगळ्यांना माहीत असलेली ही तारीख. त्याच दिवशी आमचा संघर्ष योद्धा, ज्या माणसानं फक्त वजन पस्तीस किलो, रुबाबदार चेहरा नाही, अगदी फाटका तुटका असणारा एक माणूस संपूर्ण मराठा समाजाला, झोपी गेलेल्या समाजाला तो जागा करतो, जागे झालेल्या माणसाला चालायला लावतो, चालणाऱ्या माणसाला पळायला लावतो, असा एकमेव माणूस कुठला असेल तर जालना जिल्ह्यातला अंबड तालुक्यातला अंतर चराटी गावातला एक साधा माणूस. त्या माणसाचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. आणि एकोणतीस तारखेला त्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं एकूण त्यांनी आठ मागण्या नेल्या होत्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना भारतामध्ये हे आंदोलन गाजतंय ते मराठा आरक्षणाचं. आणि एकोणतीस तारखेला खऱ्या अर्थानं त्या पट्ट्यानं मुंबई सुद्धा जाम केली. अजून कोणाला शक्य झालं नव्हतं. मराठा माणूस कमी होतोय, मराठा माणूस दुर्मिळ होतोय असं म्हणणाऱ्या मरा मुंबईला सुद्धा जाग आणली ते मराठ्यांनी. शिस्तबद्ध आंदोलन कसं करावं ते शिकावं फक्त मराठ्या.